नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण गोलम्याचं गोवा स्टाईलमध्ये किशमीर तयार करूया. तर इथे बघा, मी हा गोलमा आहे तो स्वच्छ असं धुवून घेतला आहे, कारण आमच्याकडे इथे कोकणात ह्याला गोलमा म्हणतात, तसे ह्याला जवला पण म्हणतात. मी जवल्याची भाजी म्हटलात तरी चालेल, पण गोवा स्टाईलमध्ये बनवतो आहे. कोकणात ह्याला गोलमाच म्हणतात. तर आपण त्याच्यासाठी तयारी बघा काय केली आहे. कांदा चिरून घेतला आहे आणि टोमॅटो चिरून घेतला आहे. इथे जवल्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे असं 2-3 वेळा आणि भिजत ठेवला पाण्यामध्ये. लसूण सोलून घेतली, लसूण बघा फोडणीमध्ये आपण टाकली आहे आणि छान अशी खमंग परतून घेतली. त्यानंतर आपण ओली मिरची आणि कांदा टाकला फोडणीमध्ये, तोही छान असा परतून घेतला एकदम. आणि त्यानंतर आपण टाकला आहे टोमॅटो, तोही व्यवस्थित असा परतून घेऊया. इथे बघा आपण छान असं आधी खमंग फोडणी तयार करूया. त्यानंतर आपण टाकलेत काही मसाले, त्याच्यात टाकली आहे हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि धना पावडर. असं करून आपण सगळे मसाले टाकले आहेत ह्याच्यात आणि व्यवस्थित असं परतून घेतले ते मसाले तेलामध्ये. आणि आता आपण स्वच्छ धुवून घेतलेला जो गोलमा आहे तो टाकणार आहोत. थोडी कोकम टाकली त्याच्यामध्ये, टोमॅटो असला तरी कोकम टाकायचीच गोलम्यामध्ये, कारण थोडा गोलमा हिऊस असतो. आणि इथे बघा एकदम स्वच्छ मी धुवून असा घेतला आहे त्याला साफ करून. तर इथे असा आपण गोलमा पण टाकला आहे फोडणीमध्ये आणि छान असा परतून घेतला आहे. आणि आता त्याला शिजायला ना थोडासा मी गरम पाणी टाकणार आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे याच्यामध्ये. थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि छान झाकण मारायचं आणि झाकून ठेवायचं शिजण्यासाठी. तर इथे मी थोडं पाणी टाकून शिजण्यासाठी झाकून ठेवलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी असं मस्तपैकी गोलमा जो आहे तो परतून घेतला झाकण खोलून आणि पुन्हा आपण झाकून ठेवलं त्याला 5 मिनटं. जेमतेम 12 ते 15 मिनटात अगदी ओके होतोच होतो. गॅस जर मंदच ठेवायचा जरा शिजण्यासाठी, कारण आपण ह्याच्यात जास्त पाणी नाही वापरू शकत. तर इथे बघा असं आपलं गोवा स्टाईल जवल्याचं किशमीर तयार झाले. वरून आपण खोबरं आणि कोथिंबीर टाकली आणि ती छान अशी परतून घेतली. तर आपल्याकडे जवल्याची भाजी म्हणतात कोकणात वगैरे, पण गोव्यात ह्याला किशमीर म्हणतात गोलम्याचं. तर इथे असं आपलं हे जवल्याचं किशमीर तयार.